नमस्कार, मी आज बनवणार आहे कांद्याची चटणी. तर इथे मी 4-5 कांदे बारीक कापून घेतलेले आहेत. लसणाच्या पाकळ्या घेतल्या टेचून, जिरे मोहरी घेतलेली आहे, लाल तिखट, शेंगदाण्याचा कूट, थोडीशी कोथिंबीर आणि कढीपत्ता. कांद्याची चटणी आहे ना मी आज बिना पाण्याची बनवणार आहे आणि तव्यामध्ये बनवणार आहे. तर इथे पण मी तवा तापायला ठेवलेला आहे. तर आता तवा पण छान असा तापलेला आहे. तर मी त्याच्यामध्ये तेल घालून घेते. तेल पण छान तापलेलं आहे. तर मी जिरे मोहरीची फोडणी देऊन घेते. लसूण, कढीपत्ता, लसूण छान असा परतून घ्यायचा. हळद घालून घेते थोडी. आणि इथे मी लाल तिखट आणि थोडा घरचा मसाला घेतलेला आहे, तो टाकून घेणार आहे. त्याच्यामध्ये कांदा टाकून घ्यायचा. इथे पहा आपला कांदा चांगला परतला गेला आहे. तर याच्यामध्ये मी आता मीठ घालून घेणार आहे चवीनुसार. कांदा शिजत आला ना मग नंतर मीठ घालायचं, चवीनुसार टाकून घ्यायचं. कांदा आता आपला चांगला परतला गेला आहे. याच्यामध्ये मी आता शेंगदाण्याचा कूट घालून घेणार आहे. तुम्हाला जेवढं पाहिजे ना तेवढं तुम्ही टाकू शकता. आणि भरपूर अशी कोथिंबीर घालून घेणार आहे. इथे पहा मी भरपूर अशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे. आणि एक 5 मिनिटांनी मी याच्यावरती झाकण ठेवून घेणार आहे. इथे पहा आपले 5 मिनिटं झालेले आहेत. तर आपण आता झाकण काढून पाहूया आपली कांद्याची चटणी तयार झाली आहे का. खूप छान अशी आपली चटणी तयार झालेली आहे. तव्यावरील बिना पाण्याची कांद्याची चटणी. इथे पहा आपली कांद्याची तव्यावरील बिना पाण्याची चटणी तयार झालेली आहे. तर तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.